नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांसाठी आत्ताच्या घडीची मोठी आनंदाची अपडेट समोर येत आहे. ती म्हणजे महागाई भत्त्यामध्ये 2% वाढ करण्यास केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी मिळाली आहे. या संदर्भातील सविस्तर अपडेट पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यामध्ये दिनांक 1 जानेवारी 2025 पासून 2% वाढ करण्यात आली आहे. सदर महागाई भत्ता वाढीच्या निर्णयाला केंद्रीय कॅबिनेट मंत्रिमंडळाची दिनांक 28 मार्च 2025 रोजी झालेल्या बैठकीमध्ये मंजुरी देण्यात आली आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांचा एकूण महागाई भत्ता हा 53%वरून 55% इतका झाला आहे. तर माहे जानेवारी 2025 पासून महागाई भत्ता फरकासह सदर महागाई भत्ता वाढ देण्यात येणार आहे. केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना माहे एप्रिल महिन्यांच्या वेतन पेन्शन देयकासोबत सदर वाढीव महागाई भत्ता अदा केला जाणार असल्याची माहिती स्पष्ट करण्यात आली आहे. या निर्णयामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात किमान 360 रुपयांची वाढ होणार आहे. सदर महागाई भत्ता वाढीचा निर्णय पेन्शनधारकांना देखील होणार असल्याने पेन्शनमध्ये मोठी वाढ होणार आहे.